तर आज आपण बनवली आहे लसूण आणि मिरचीची खूप spicy आणि चटपटी अशी चटणी. तर पाहू शकता मित्रांनो, आपल्या जो मिक्सी जारला आपण मिरच्या आहेत ना त्यांना दरदरा असा वाटलंय. तर जो आपला लसूण आहे ना, पाहू शकता तुम्ही गोल्डन कलर आला आहे. तर पाहू शकता मित्रांनो, तेलामध्ये आपण चटणी सोडली आहे. आता मंद आचेवर आहे ना याला खूप छान प्रकारे शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत तेल आपलं सेपरेटली होणार नाहीये. तर पाहू शकता आपली जी पेस्ट आहे ना चटणीची आणि लसूण आणि चटणी आपण जी वाटली आहे ना, खूप छान प्रकारे एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. आणि हा जो मिक्सी जार आहे ना, याच्यात जी उरलेली जी चटणी पेस्ट आहे त्याच्यात घालूया थोडं पाणी आणि याला सुद्धा स्वच्छ करून घेऊया. आणि हाच पाणी आपण या चटणीत यूज करणार आहोत, वापरणार आहोत. तर ऑलमोस्ट 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. आता फ्राय पॅनचा झाकण हटवूया आणि पाहू शकता कंडिशन आपला ऑइल वर आला आहे. चटणीचा कंडिशन खूप छान आहे. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पावसाचे दिवस आहेत, असा चटपटे आणि spicy खाण्याची खूप इच्छा होते. जर तुम्हाला भाजी वगैरे बनवायचा कंटाळा आला असेल ना, तर आज आपण तुमच्यापर्यंत शेअर करणार आहेत झणझणीत spicy अशी राजस्थानची चटणी कशा प्रकारे बनवणार आहोत, काय काय साहित्य आहेत, सर्व या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पहा आणि आनंद घ्या या रेसिपीचा, या डिशचा. राजस्थानची अशी तिखट spicy लसूण टाकून जी चटणी आपण बनवणार आहोत ना, ती भातासोबत वरण भात झाला, मसाले भात झाला, खिचडी भात झाला, त्यानंतर चपाती झाली, भाकरी झाली, या सर्वांसोबत तुम्ही खाऊ शकता. खूप छान अशी spicy चटपट्या चटणी आपण बनवणार आहोत लसूण आणि लाल मिरच्यांची. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आनंद घ्या. तर चला साहित्य जाणून घेऊया पटापट, काय काय साहित्य मी वापरले आहेत. तर चला, तर साहित्य जाणून घेण्या अगोदर तुम्हाला मिरच्यांचे प्रकार दाखवतो. ही आहे शंकेश्वरी मिरची, जो आगरी लाल मसाला बनवतो त्याच्यासाठी वापरली जाते. ही आहे बोर मिरची छोटीवाली, कर्नाटकची फेमस आहे, साऊथची, तडक्यासाठी वापरतात. ही आहे लाल मिरचीचाच प्रकार आहे हा, आणि ही लवंगी मिरची आहे. तर वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या, ही खूप तिखट आहे. आपण याच मिरचीची आज आपण चटणी बनवणार आहोत. तर हे आहेत मिरच्यांचे प्रकार. तुम्हाला जी सोयीस्कर वाटेल, योग्य वाटेल त्या मिरचीची तुम्ही चटणी बनवू शकता. पण spicy बनवतोय लसूणची चटणी तर ही लवंगी मिरचीच वापरा. त्याचबरोबर इथे आहे चटपटी बनवण्यासाठी चाट मसाला, इथे जिरा आहे, इथे लसूण आहे आणि हा बारीक चिरलेला लसूण आहे.
पाहू शकता तुम्ही. आणि या आहेत मिरच्या, लवंग्या मिरच्या ज्या दाखवल्या, 200 ते 250 ग्रामपर्यंत मिरच्यांची क्वांटिटी आहे. त्यांना गरम पाण्यात भिजत ठेवलेल्या एक 2 ते 3 तासासाठी. जर तुमच्याकडे टाईम आहे आणि जर तुम्ही चटणी बनवत असाल ना तर ह्या लाल मिरच्यांना ना रात्री भिजत ठेवा, थंड पाण्यात ठेवल्या तरी चालतील, जेणेकरून हे मिरच्या ज्या आहेत ना त्या मुलायम होतील, मऊ होतील. जर तुम्हाला याच्यातनं बी काढायचं आहे ना मिरच्यांचा, ते सुद्धा तुम्ही काढू शकता. त्या बी काढल्यानंतर जास्ती spicy होणार नाही, पण आपण तिखट बनवतोय, राजस्थानची मशहूर चटणी आहे, फेमस चटणी आहे लसूण आणि मिरच्यांची, त्यासाठी तिखटपणाच चांगली आहे. तर चला यांना भिजवत ठेवलेले. आता सर्वात अगोदर याच्यातला जो पाणी आहे ना तो काढायचा आहे, फेकून द्यायचा आहे, पाणी वापरायचं नाही आहे, कारण एक कडूपणा येतो मिरच्यांचा. तर चला पटापटा याच्यातला पाणी सोक करून घेऊया, काढून घेऊया आणि आज तुम्हाला बनवून दाखवतो राजस्थान स्पेशल मिरची आणि लसूणची चटपटीत अशी झणझणीत spicy चटणी. तर एका डिशमध्ये आहेत ना जेवढ्या पण या मिरच्या भिजवल्या होत्या ना त्यांना काढून घेतल्या आहेत आणि हा जो स्टॉक पाणी आहे ना त्यांना आता फेकून द्यायचा आहे. याच्यात कडूपणा निघून येतोय मिरच्यांचा आणि जी काय घाण वगैरे असेल ना ती सर्व निघून आली आहे. तर यांना पाण्याला आपण फेकून द्यायचं आहे आणि याची दरदरी अशी पेस्ट बनवायची. तर चला मिक्सर जारला याची पेस्ट बनवून घेऊया. स्मूथ नाही वाटायचं आहे तुम्हाला. आता काय पाट्याच्या पाठा जो आपला आहे पाठ्यावर आधी याच्या पूर्वी लोक करायचे, पण आता पाटा वगैरे कोणी वापरत नाहीये, तर मिक्सरलाच आपण याची फाईन दरदरी तर पाहू शकता मिक्सी जार घेतला आहे, त्याच्यात या मिरच्या सर्व ॲड केल्या आहेत. आता याच्यात पाणी घालायचं नाही, मिरच्यांमध्ये ऑलरेडी पाणी आहे आणि याची एक दरदरी पेस्ट बनवून घ्यायची. तर चला मिक्सी ग्राइंडर जारला एक याची पेस्ट बनवून घेतो आणि दाखवतो तुम्हाला. तर पाहू शकता मित्रांनो, आपल्या जो मिक्सी जारला आपण मिरच्या आहेत ना त्यांना दरदरा असा वाटलंय, हलका हलकं वाटलं. आता या स्टेजवर काय करायचं, जो आपण लसूण घेतलाय ना हा पाहू शकता लसूणची क्वांटिटी. तर एक पातेलं घेतलाय, त्याच्यात टाकलाय तेल. आता हा जो लसूण आहे ना या तेलामध्ये छान प्रकारे फ्राय करायचा आहे लालसर, जेणेकरून ज्याचा जो कच्चापण असेल ना तो निघून जाईल. गोल्डन ब्राऊन करायचा आहे छान प्रकारे. आणि या ज्या मिरच्या आहेत ना आपण जो वाटतोय त्याचा आपण पिसतोय, ग्राइंड करतोय, त्याच्यामध्ये लाल झाल्यावर हा लसूण ॲड करून आहे ना त्याला सुद्धा वाटून घ्यायचं आहे. तर पहिली स्टेप हे अर्ध्या मिरच्या आहेत त्यांना दरदरपून घ्यायचं आहे, छान प्रकारे वाटायचं आहे. वाटून झाल्यावर हा जो लसूण आपण फ्राय करतोय ना त्याला सुद्धा ॲड करायचं आणि दोन्ही एकत्र वाटून करायचं, त्यांचा वाटण करायचं, चांगली दरदरी पेस्ट करायची. तर चला लसूण गरम करून घेऊया, लालसर करून घेऊया आणि त्यानंतर दोघांना एकत्र वाटून करून घेऊया.
तर जो आपला लसूण आहे ना, पाहू शकता तुम्ही गोल्डन कलर आला आहे. छान प्रकारे त्याचा कच्चा पण जो आहे ना तो काढून घेतला आहे. आता या स्टेजवर काय करू, याला बाहेर काढून घेऊया आणि ज्या मिरच्या आहेत ना आपण जो पिसणार आहे त्याच्यामध्ये मिक्स करून आहे ना एकत्र वाटून घेऊया. तर जो लसूण आहे ना मित्रांनो खूप छान प्रकारे भाजलाय, तेलात फ्राय केला आहे आणि सेम मिक्सी जार ज्याच्यात मिरच्या आहेत ना त्याच्यात ॲड केला आहे लसूण पण. आता याची एक आहे ना ग्राइंड पेस्ट करूया फाईन. तर आपला जो लसूण आहे ना छान प्रकारे भाजलाय तेलात गोल्डन कलर येईपर्यंत मिक्सी जारमध्ये ॲड केला आहे. आता ह्या ज्या मिरच्या आणि जो लसूण आहे ना त्याला वाटून घेऊया, दरदरा असा पिसून घेऊया. एकदम स्मूथ करायची नाही आपल्याला पेस्ट, जेणेकरून खाण्यास एक लसणाचा स्वाद येईल, आनंद येईल. तर चला याला ग्राइंड करून घेऊया. तर आपण जो मिरची आणि लसूण आहे ना खूप छान प्रकारे असे जाडसर दरदरीत वाटला आहे मिक्सी जारला. आता हिला काय करू, एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि पुढची प्रोसेस कशा प्रकारे आपण करतोय चटणी हे तुम्हाला दाखवतोय. तुम्हाला पण अशी जाडसरच वाटायची आहे, जर वाटत नसेल ना तर थोडासा तुम्ही पाणी त्याच्यात ॲड करू शकता. पाहू शकता कशा प्रकारे मी वाटली आहे मिक्सी जारला, जाडजाडसरच काढली आहे. तर चला हिला डिश आउट करूया, एका बाउलमध्ये काढूया आणि पुढची प्रोसेस करूया. आता आपली जी पेस्ट आहे ना चटणीची आणि लसूण आणि चटणी आपण जी वाटली आहे ना खूप छान प्रकारे एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. आणि हा जो मिक्सी जार आहे ना याच्यात जी उरलेली जी चटणी पेस्ट आहे त्याच्यात घालूया थोडं पाणी आणि यालासुद्धा स्वच्छ करून घेऊया आणि हाच पाणी आपण या चटणीत यूज करणार आहोत, वापरणार आहोत. तर चला डिश आउट तर केली आहे, आता तुम्हाला बनवून दाखवतो. आणि हो मित्रांनो, ही चटणी जी आहे ना तुम्ही 1 ते 1.5 महिना स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजमध्ये. आणि कधीही जर खाण्याची इच्छा असेल वरण भातासोबत किंवा भाकरी चपातीसोबत किंवा असंही जर तुम्ही स्नॅक्समध्ये खाल्ली वडापाव किंवा समोसे आणि त्यानंतर मटणात जर टाकली नाही तर खूप छान अशी टेस्ट येते मॅरिनेशनसाठी. जर पुढच्या व्हिडिओ जर कधी मी मटण वगैरे बनवला ना तर तुम्हाला ऑफकोर्स दाखवणार. छान अशी टेस्ट येते तिला आणि छान अशी डिशसुद्धा आहे, पाहू शकता रंगत. तर सेम पातेलं यूज केलं आहे भांडं ज्याच्यामध्ये आपण लसूण फ्राय केलं होतं ना तोच, आणि तेल थोडा जास्तच घातला आहे कारण चटणी म्हटली ना राजस्थान स्पेशल जी आपण लसूण आणि लाल मिरच्यांची बनवतो त्याला ऑलरेडी तेल जास्तच लागतोय. तेल छान प्रकारे गरम झालं आहे. आता हा जो बारीक चिरलेला लसूण आहे ना त्याला फ्राय करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण चटणी खाऊ ना तो लसणाचा स्वाद तोंडात येईल आणि खूप छान असा टेस्ट येईल. तर चला याला लालसर करून घेऊया.
तर आपला लसूण आहे ना खूप छान प्रकारे लाल झाला आहे, कलर आला आहे लाल. त्या स्टेजवर काय करूया, जिरा घालूया. जिऱ्याची क्वांटिटी जास्तच वापरायची चटणीत. जेव्हा आपण चटणी खाऊ ना तेव्हा एक छानसा स्वाद येईल तोंडात, खूप छान अशी टेस्ट येईल. तर चला या मंद आचेवर भाजायचं आहे, जिऱ्याला करपून द्यायचं नाही आहे. आपला लसूण आणि जिरा खूप छान प्रकारे फ्राय झाला आहे. आता काय करूया, ही जी चटणी जी आपण बनवली आहे ना तिला याच्यात ॲड करूया आणि मिक्स करून घेऊया छान प्रकारे तेलात. तेलामध्ये आपण चटणी सोडली आहे. आता मंद आचेवर आहे ना हिला खूप छान प्रकारे शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत तेल आपलं सेपरेटली होणार नाहीये. आधी एक 5 ते 10 मिनिटं आहे ना खूप छान प्रकारे हिला शिजवायची, तेलामध्ये फ्राय करायची आहे. गॅसचा फ्लेम करायचा स्लो, कारण फास्ट गॅसवर आहे ना मिरच्या जळतात आणि लसूणसुद्धा जळून जाईल आणि तिचा स्वाद जो आहे ना तो प्रॉपरली येणार नाही. म्हणून जेणेकरून तुम्ही काळजी घ्या का मंद आचेवर आहे ना हिला छान प्रकारे शिजवा. तेलाची क्वांटिटी जास्तच ठेवा, कारण स्टोअर करून आपण ठेवणार आहे, तेलामध्ये चटणी खराब होणार नाही. आणि खूप अशी तिखट spicy आणि चटाकेदार चटपटीत ही राजस्थानची लसूण मिरची चटणी बनवून पहा. कमी वेळात आणि कमीत कमी साहित्यात बनणारी ही डिश आहे. तर चला एक 10 ते 15 मिनटं हिला चांगली शिजवूया, त्यानंतर पाणी ॲड करूया. तर ऑलमोस्ट 10 ते 15 मिनटं झाली आहेत. तर तुम्ही पाहू शकता साईडला हा जो तेल आहे ना खूप छान प्रकारे सुटला आहे. चटणी आपली चांगल्या प्रकारे फ्राय झाली आहे तेलात. आता हिला छान प्रकारे शिजवण्यासाठी हा जो बाउलमध्ये पाणी आहे ना चटणीचा जो मिक्सर जारमध्ये त्याला सुद्धा घालूया आणि या पाण्यामध्ये आहे ना तिला छान प्रकारे शिजवून घेऊया. जो काय कच्चापण वगैरे असेल ना आणि लसूण वगैरे ना छान प्रकारे पाण्यात शिजेल, खूप छान अशी टेस्ट येईल निखरून. आणि त्यानंतर जरा शिजवून घेतल्यानंतर आहे ना त्याच्यात घालूया मीठ स्वादानुसार, चवीनुसार आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची. तर तुम्हाला सर्व करून दाखवतोय झणझणीत spicy अशी लसूण आणि लाल मिरच्यांची चटणी, जे भाकरीसोबत किंवा वरण भात, तुम्हाला स्टार्टिंगलाच मी सांगितलं, नान, परोठो किंवा इतर स्नॅक्ससोबत खाण्यासाठी तयार केलेली झणझणीत अशी चटणी. तर चला एक 5 ते 7 मिनटं चांगली शिजवून घेऊया. तर 5 ते 7 मिनटं झाली आहेत, आपली चटणी आहे ना खूप छान प्रकारे शिजली आहे तेलात, पाण्यात. पाणीसुद्धा तुम्ही पाहू शकता ऑब्झर्व झाला आहे, छान प्रकारे कुक झाली आहे, शिजली आहे. आता या स्टेजवर काय करूया, चवीनुसार मीठ घालूया. चटणी म्हटलं का मीठ जास्तच घातलं तरी काय हरकत नाही आहे. आणि चटपटी तिला बनवण्यासाठी आहे ना 1 चम्मच घालूया चाट मसाला. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल ना तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. चाट मसाल्याने एक चांगला स्वाद येतो, चांगली टेस्ट येते.
तर चला एकजीव करून घेऊया चटणीला आणि झाकण ठेवूया आणि वाफेवर शिजवूया एक 5 ते 10 मिनटं. छान प्रकारे ऑइल सेपरेटली होईल तोपर्यंत तिला शिजवून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला तेल कमी वाटत असेल ना तर तुम्ही अजून तेल घालू शकता. आता जेव्हा ही चटणी शिजेल ना तेव्हा ऑटोमॅटिकली तेल बाहेर येईल आणि छान प्रकारे स्वादिष्ट टेस्टी अशी चटणी बनवून तयार होईल. तर छान प्रकारे मिक्स केली आहे, एकजीव केली आहे चटणीला. सर्व इन्ग्रेडियंट त्याच्यात टाकले आहेत आपण, तुम्ही सुरुवातीपासून पाहिल्यात. आता मीठ घातलंय, त्यानंतर चाट मसालासुद्धा घातलाय. आता फ्राय पॅनचा झाकण ठेवूया आणि शिजवूया एक 5 ते 10 मिनटं. आणि 5 ते 10 मिनटात तुम्हाला दाखवतोय चटणीची रंगत. 5 ते 7 मिनटं झाले आहेत. फ्राय पॅनचा झाकण हटवूया आणि पाहूया कंडिशन आपल्या चटणीची. तर पाहू शकता ऑइल खूप छान प्रकारे वर आला आहे. याचा अर्थ आपली चटणी आहे ना खूप छान प्रकारे शिजली आहे. पाहू शकता तुम्ही खाली आणि भांड्याला सुद्धा लागली आहे. याचा अर्थ खूप छान अशी चटणी शिजली आहे. आणि हा जो करपलेला जो भांड्याला लागलेला भाग आहे ना त्याच्यात सुद्धा एक छान अशी टेस्ट येते. तर कलर पूर्ण चेंज झाला आहे. ह्या प्रकारे शिजवून घ्यायची खूप छान प्रकारे. तर चला अजून एक 5 ते 7 मिनटं शिजवूया. जेवढा पण पाणी वगैरे आहे तो निघून जाईल, ऑइल सेपरेटली होईल आणि त्यानंतर स्वादिष्ट आणि टेस्टी अशी चटणी आपल्याला पाहायला मिळेल. तर चला एक 5 ते 7 मिनटं शिजवूया आणि जेवढा पाणी वगैरे सोकून घेऊया. तर 5 ते 7 मिनटं झाली आहेत. आता फ्राय पॅनचा झाकण हटवूया आणि पाहू शकता कंडिशन आपला ऑइल वर आला आहे. चटणीचा कंडिशन खूप छान आहे, खूप छान प्रकारे शिजली आहे. आता एकदा मिक्स करून घेऊया आणि गॅसचा फ्लेम करूया बंद आणि 2 मिनटं असंच ठेवूया. त्यानंतर डिश आउट करतो बाउलमध्ये आणि दाखवतो तुम्हाला आजच्या चटणी आपली जी लसूण मिरचीची बनवली आहे राजस्थान स्पेशल, सर्व करून दाखवतो. तर मित्रांनो फायनली आपली जी राजस्थान स्पेशल लाल मिरची आणि लसूणची चटणी आहे ना सर्व केली आहे. पाहू शकता रंगत तुम्ही, कलरसुद्धा खूप छान असा आला आहे. spicy आणि टेस्टी अशी चटणी आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा वरण भात किंवा तुम्हाला भाजी बनवण्याचा कंटाळा आला असेल ना तर ही रेसिपी नक्की बनवा आणि आनंद घ्या. आणि हिला काचेच्या बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करून आहे ना 1 ते 1.5 महिना ठेवू शकता. तर खूप छान आणि टेस्टी spicy अशी चटणी बनली आहे. तर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. तर भेटूया असंच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Okay bye. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा.
तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राजस्थान स्पेशल लाल मिरची आणि लसूणची चटणी कशा प्रकारे बनवली आहे ते सर्व दाखवलं आहे. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आनंद घ्या, रेसिपी बनवा, एकदा टेस्ट करा. खूप छान spicy अशी झणझणीत चटणी आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल किंवा अजून जर माझ्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिलीसोबत शेअर करा, मित्रमंडळीसोबत शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आहे तिला प्रेस करा, जेणेकरून ज्या पण व्हिडिओ येतील तुमच्यापर्यंत त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.